मनोजमारुतुल्यवेगं
बुद्धिमता वरिष्ठा
वातात्मजं वानरमुख्यं
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
महायोगपीठे तटे भीमरक्षा
वरं पुंडरीकाय दातो मुनीन्द्रय
समागत तिष्ठन्तमानन्दकन्दं
परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगा.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुर्देव महेश्वरा
गुरु साक्षात् ब्रह्मा
तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुर्देव जनेश्वरा गुरु साक्षात जनार्दन तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांतिगिर्य नमो नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः. ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम सिद्धेश्वराय नमः.
ओम सिद्धेश्वराय नमः.
ओम कृष्णेश्वराय नमः.
ओम कृष्णेश्वराय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम सिद्धेश्वराय नमः.
ओम सिद्धेश्वराय नमः.
ओम कृष्णेश्वराय नमः.
ओम कृष्णेश्वराय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम माता माताय नमः.
ओम मासा माताय नमः.
ओम गिरजा माताय नमः.
ओम फुला माताय नमः.
ओम सप्तशृंगी माताय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम सिद्धेश्वराय नमः.
ओम सिद्धेश्वराय नमः.
ओम कृष्णेश्वराय नमः.
ओम कृष्णेश्वराय नमः.
ओम जनार्दनाय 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 नमः.
ओम मासा माताय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम फुला माताय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
नमः पार्वती पते हर
महादेव गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांति महाराज की जय. बजरंग बली की जय.
निष्काम करून शिवयोगी ओम जगद्गुरु नरसिंह महाराज यांच्या चरणी वंदन करून, तर गिरीशाला वंदन करून, तसंच सिद्धेश्वर गिरीश सिद्धेश्वर गिरिजा माता भद्राणमा कैलासपती महादेव आणि वृक्षविनायक अशा सर्व देवतांना वंदन करून, स्वदेशी गोमातेला आणि या भूमीला वंदन करून, सकाळच्या सत्रामध्ये नित्यनियमासाठी बसत असल्याचे स्वामी लक्ष्मी महाराज, तसं ब्रह्मानंद महाराज, ऋषभदेवानंद महाराज, रवींद्रनाथ महाराज, त्याप्रमाणे आणि नीलकंठ महाराज असे सर्व साधक आणि ब्रह्मचारी, तसंच सर्व आश्रमी सेवेकरी सेवक, तसेच सर्व गुरुकुलचे विद्यार्थी, तसेच आपले साहित्य भांडाराचे आपले बाळाभाऊ येवडे, तसंच आलेले दर्शनार्थी बरं तर बाबर असले सर्व सेवेकरी, सर्व वर हात करून जोरदार टाळ्या करा. बाबाजींचा आवडता ग्रंथ भागवत. म्हणून बाबाजींचा संदेश काय? भागवत वाचा,
भागवत पहा,
भागवत वाचा, भागवत वाचा, वाचाल तर वाचाल तर वाचाल तर वाचाल तर
भागवत पहा, वाचाल, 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 वाचाल.
मग आपण वाचणार काय वाचू? भागवत अध्याय नंबर दुसरा, अध्याय नंबर बोट बोट करायचे, अध्याय नंबर दुसरा आणि श्लोक नंबर 55 म्हणजे 55. श्लोक नंबर किती? 55 म्हणजे 55. ओळी नंबर 772, 773. ओळी नंबर किती? 73. बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे नाथ महाराजांनी भागवतामध्ये, जे जे कृष्ण भगवंत उद्धवाला सांगितलं बघा, उपदेश केला, त्याचं निरूपण आपण या ठिकाणी ऐकायचं आहे. मग अकस्मात म्हणजे अचानक जरी देवाचं नाम जर आपल्या मुखात आलं ना, तर त्याने काय होतं? पाप वाढतं का पाप नष्ट होतं? देवाच्या नामाने पाप नष्ट होतं का पाप वाढतं? हां, मग पाप कधी नष्ट होतं? हां, मुखामध्ये कोणच नाव आलं पाहिजे? हे नीट ताट बसतायत. हे त्याला त्याला हे हा, तिथे बसायचं नाही काय, नीट ताट बस.
अकस्मात जरी देवाचं नाव तोंडात आलं त्याने काय होतं, पाप नष्ट होतं. अवचटे अवचटे तोंडा आल्या हरी, म्हणजे अचानक नकळत जरी देवाचं तो आपल्या तोंडात मुखात देवाचं नाव झालं, सकळ पातके संवारी. अवचटे तोंडा आले हरी सकळ पातके संवारी, ते हरिनाम निरंतरी जे निज गजरी न गरजती बघा. मग हरिभक्त तर नेहमी बघा भगवंताचं नामस्मरण करत असतात की नाही. हरीचे नाम अकस्मात जरी उच्चारण केले तरी ते पापाचा नाश करते. भक्त जर सतत बघा हां. आणि म्हणून 773 ओळी कोणाची पाठ आहे त्यांनी वरती बोट करा. 773 ओळी नंबर अध्याय नंबर 2ची यांची पाठ आहे, त्यांनी पुढे यायचं. आहे कोणी आहे का नाही? हे काय चालेल. तुझी पाठ आहे पुढे पुढे इकडे. हां, आता ऐका सर्वांनी. हे थांबता दोघांच्या पाठ आहे का? किती नंबर उभी आहे? ओळी नंबर किती आहे? अध्याय किती आहे? हां, दुसरा का तिसरा? नक्की नक्की अध्याय किती? हां, श्लोक नंबर किती? हां, 55. सांगा ताई. हां, बोला ना. हे उत्तर कसं द्यायचं? माईक माईक माईक.
ऐसे ज्याचे जिवेवरी.
ए नाव नाव नीट सांगू.
नमस्कार, माझे नाव वेदांत प्रभाकर बागुल, वर्ग 10वी. ऐसे ज्याचे जिवेवरी नामनाचे निरंतरी, धन्य धन्य तो संसारी, स्वानंदे हरी गरजतो. अर्थ, याप्रमाणे ज्यांच्या जिभेवरी नाम निरंतर नाचत असते, जे स्वानंदाने हरिनामाचा गजर करत असतात, ते संसारामध्ये अत्यंत धन्य होत, त्यांचा संसार आनंदमय होतो. जय बाबाजी, जय महात्माजी.
नमस्कार, माझे नाव यशवंत श्याम गटकळ, वर्ग 10वी, गाव माथेरवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. अध्याय क्रमांक 2, ओवी क्रमांक 773. ऐसे ज्याचे जिवेवरी नामनाचे निरंतरी, धन्य धन्य ते संसारी, स्वानंदे हरी गर्जतो. अर्थ, याप्रमाणे ज्यांच्या जिभेवर नाम निरंतर नाचत असते, जे स्वानंदाने हरिनामाचा गजर करतात, ते संसारामध्ये अत्यंत धन्य होत, त्यांचा संसार आनंदमय होतो. जय बाबाजी.
शाबास. बघा, 100 ने 101% बघा उत्तर दिलं बघा. म्हणजे नमस्कार, हात जोडून नमस्कार केली, नंतर नाव सांगितलं आहे की नाही वर्गसहित, नंतर अध्याय आणि ओवी नंबर, आणि नंतर ओवी आणि नंतर अर्थ की नाही. अशा रीतीने बघा सुंदर असं उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी दिलं त्यांना धन्यवाद. त्यांचं टाळ्यावरून पण अभिनंदन करा. बघा 772 ओवीमध्ये काय आहेत? अवचटे तोंड आल्या हरी, अवचटे तोंड आल्या हरी, सकळ पातके संवारी, त्या हरिनाम निरंतरी, जे निजगर्जी निजगजरी गर्जती. हे 772 ओवी बरं का. आणि नंतर 773 आता त्यांनी सांगितले. अशा दोन वयामध्ये संपूर्ण सारांश बघा या ठिकाणी जे आपल्या मुखाने नामस्मरण करतात त्यांचा महिमा नाथबांनी वर्णन केला. म्हणून नेहमी देव तोंडाने काय करायचं? नेहमी तोंडाने काय करायचं? हा, ओम जनार्दनाय नमः.
जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम.
निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज की जय. सिद्धेश्वर भगवान की जय. कृष्णेश्वर भगवान की जय. बजरंग बली की जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाबाजींच्या आज्ञेने गणरायांच्या जन्मासंबंधी आपण या ठिकाणी थोडक्यात गणरायांचा जन्म कशा प्रकारे झाला, भगवान कैलासावरती असताना, भगवान शिव भ्रमंतीला गेलेले असताना माता पार्वती स्नान करत होत्या आणि स्नान करत असताना स्नानगृहात किंवा घरामध्ये कोणी येऊ नये म्हणून माता पार्वतीने आपल्या मळापासून एक बालक तयार केलं आणि त्या बालकाला त्या घराच्या द्वारावरती रक्षणासाठी ठेवलं. ते ठेवलेले असताना ज्यावेळेस भगवान शिव भ्रमंती करून आले आणि त्यानंतर ते आपल्या मंदिरामध्ये जाण्यासाठी द्वारावर आले तर गणपती बाप्पांनी त्यांना आतमध्ये जाण्यासाठी मज्जाव केला, अडवलं. तर महादेव म्हटले, तुम्हाला अडवू शकत नाही, पण तरी गणपती बाप्पा त्यांना माहिती नव्हतं भगवान शिव कोण आहे. तर त्यांनी मग त्यांना त्यांच्या मंदिरात ते जाऊ दिलं नाही. आणि त्यानंतर बरेच चर्चा झाली आणि त्यांचं त्या ठिकाणी युद्ध झालं. युद्ध झाल्यानंतर भगवान शिवानी गणरायाचं शिर त्या ठिकाणी उडवलं आणि भगवान शिव आतमध्ये गेले. आणि जेव्हा माता पार्वती आणि भगवान शिवांची भेट झाली आणि ती झालेली घटना भगवान शिवानी माता पार्वतींना सांगितली आणि माता पार्वतींनी हट्ट धरला की माझा बालक मला या ठिकाणी जिवंत पाहिजे. ते म्हटल्यानंतर भगवान शिवानी मग आज्ञा केली की पृथ्वीवर जो कोणी जीव प्रथम आपल्याला सापडेल त्या जीवाचं शिर आपण घेऊन या आणि ह्या बालकाला ते बसवल्या जाईल. आणि जेव्हा ते सेवक त्या ठिकाणी बाहेर गेले आणि त्यांना प्रथम हत्ती दिसला आणि मग त्या हत्तीचं शिर त्यांनी हे करून ते त्या ठिकाणी आणलं आणि गणरायांना ते बसवलं. आणि म्हणून तेव्हापासून हत्तीच्या मुखामध्ये आपल्याला गणरायाचं दर्शन या ठिकाणी होत असतं. थोडक्यात मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला. जय बाबाजी.
की भक्त परिवारातील संभाजीनगरचे आपले श्री पोपट भाऊ कोणी सेवक पवार ज्यांनी सुंदर चरित्र केली, गणपती बाप्पा जन्म कसा झाला आपल्या पुढे समर्थपणे त्यांनी काय केलं आपल्याला ऐकवलं. त्या टाळीहून त्यांचं आगमन करावं पाहिजे. म्हणजे बघा, गणेशाचं तोंड हत्तीचं का की का आहे याचं उत्तर आपल्या त्या कथेतून मिळतं की नाही. आणि सुंदर कथा गणेशाची आहे की. मग गणेशाला काय म्हणतात? सुख करता दुःख हरता. मग गणपती बाबा काय करत्या? दुःख काय करत्या? हरण करत्या. आणि आपल्याला काय देत्या? का दुःख देत्या? काय देत्या? आणि काय काय हरण करत्या? बघा, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर, कंठे झळके माळ, जय देव जय देव श्रीराज दर्शन प्रेमा. कामना कामनापूर्ती म्हणजे काय? जे आपली इच्छा पूर्ण करताना, काही इच्छा पूर्ण करताना कामनापूर्ती. म्हणजे आरतीमध्ये संपूर्ण सारांश बघा गणपती बाप्पाच्या महिमा त्या आरतीमध्ये सांगितलं की नाही. म्हणून आता सुखरता दुःखहरता
वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयांची, सर्वांगी सुंदर मुठ शेंदुराची,
कंठी झळके वाळ मुक्ता फळांची.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री राज मूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
रत्न खचित परा तुझ्या गौरी कुमरा,
चंदनाची ओटी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभा तो बरा,
रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री राज मूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर परिवर वंदना,
सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना,
दास रामाचा वाट पाही सदना,
संकटी पावावी निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री राज मूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
दुर्गे दुर्घटवारी तुझ विन संसारी,
अनाथ नाथ.